Siddhi Tawde ब्लॉग्सतर्फे यूट्यूबर सिद्धी तावडे या माझ्या भक्तिनीनं हे धनरूपी पुष्प या लक्ष्मीमातेच्या चरणी अर्पण केलं. तिची इच्छा आकांक्षा परिपूर्ण होईल असा माझा आशीर्वाद. त्याचप्रमाणे हार्दिक सावंत, हार्दिक सावंत, उत्कृष्ट रांगोळीकार, चित्रकार, गाव बिबवणे, तालुका कुडाळ, याही भक्ताने हे धनरूपी पुष्प हे लक्ष्मीमातेच्या चरणी अर्पण केलं. त्याची इच्छा आकांक्षा परिपूर्ण होईल. त्याचप्रमाणे ऋतुराज मिठबावकर, ऋतुराज मिठबावकर याने, याही भक्तानं हे धनरूपी पुष्प या लक्ष्मीमातेच्या चरणी अर्पण केले. त्याची इच्छा आकांक्षा परिपूर्ण होईल असा माझा आशीर्वाद. त्याचप्रमाणे ऋतुराज मिठबावकर याने आमची शंकराची भूमिका करणारे आमचे कलाकार अक्षय सातार्डेकर यांच्या कलेचा गौरव करण्यासाठी हे लाख मोलाचं 50 रुपयाचं पारितोषिक दिले. गणेशाला वंदून या पारितोषिकाचा स्वीकार.